महाशिवरात्री का साजरी केली जाते, काय आहेत या मागच्या कथा? चला तर पाहूयात महाशिवरात्रीच्या पुराणिक कथा. शिवपुराण सांगते की एकदा सृष्टीच्या आरंभाच्या वेळी ब्रह्मदेव आणि विष्णुदेव यांच्यामध्ये कोण श्रेष्ठ आहे यावरून वाद सुरू झाला आणि या वादाच्या वेळी अग्निस्तंभ प्रकट झाले आणि तेव्हा आकाशवाणी झाली की या स्तंभाला आदी आणि अंतापर्यंत जे कोणी घेऊन जाईल ते श्रेष्ठ असेल. आणि त्यावेळी ब्रह्मदेव आणि विष्णुदेव या दोन्ही देवांनी या स्तंभाला युगांपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला, परंतु ते घेऊन नाही जाऊ शकले. तेव्हा भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाने आपली हार स्वीकार केली आणि अग्निस्तंभाचं रहस्य भगवान महादेवांना विचारलं. तेव्हा महादेव म्हणाले की श्रेष्ठ तर तुम्ही दोन्हीही आहात, परंतु आदी आणि अंताच्याही पलीकडे मी आहे. तेव्हा भगवान विष्णूंनी आणि ब्रह्मदेवांनी त्या अग्निस्तंभाची पूजा आणि अर्चना केली आणि त्यातूनच ज्योतिर्लिंगाची निर्मिती झाली. ही घटना ज्या दिवशी झाली त्या दिवशी फाल्गुन मासातील चतुर्दशी होती आणि तेव्हा महादेवांनी सांगितलं की जो कोणी व्यक्ती माझी व्रत आणि पूजा करेल त्याचे सगळे कष्ट दूर होतील आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आणि तेव्हापासून महाशिवरात्री साजरी केली जाऊ लागली. आता आपण पाहूयात महाशिवरात्रीची दुसरी कथा. पुराणिक कथेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव द्वादश ज्योतिर्लिंगाच्या रूपामध्ये या संसारात प्रकट झाले होते आणि ते ज्योतिर्लिंग म्हणजेच बारा ज्योतिर्लिंग आहेत. सोमनाथ ज्योतिर्लिंग, मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, महाकालेश्वर ज्योतिर्लिंग, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, केदारनाथ ज्योतिर्लिंग, भीमाशंकर ज्योतिर्लिंग, विश्वनाथ ज्योतिर्लिंग, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग, नागेश्वर ज्योतिर्लिंग, रामेश्वर ज्योतिर्लिंग आणि घृणेश्वर ज्योतिर्लिंग हे बारा ज्योतिर्लिंग प्रकट झाल्यामुळे महाशिवरात्री साजरी केली जाते अशी ही दुसरी कथा आहे. आता आपण पाहूयात महाशिवरात्रीची तिसरी कथा.
तिसऱ्या कथेनुसार फाल्गुन महिन्याच्या चतुर्दशीला माता पार्वती आणि भगवान महादेवांचा विवाह झाला होता. या दिवशी महादेवांनी वैराग्याचं जीवन सोडून गृहस्थी जीवनात प्रवेश केला होता. शिव आणि शक्तीच्या मिलनामुळे हा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पूजन आणि व्रत करून उत्सव केले जातात. तर या आहेत तीन महाशिवरात्रीच्या पुराणिक कथा. या कथा इतरांना देखील शेअर जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.